दिल्लीमध्ये मराठी माणूस एकत्र येत नाही ही जी खूप वर्षांपासूनची भावना होती, तर ती बदलायला या संमेलनानंतर सुरुवात होईल. आणि दिल्लीचं मराठी माणसाला आकर्षण आहे. आपलं महाराष्ट्र गीत जे आहे त्या गीतात पण दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असं म्हटलं. त्यामुळे रोज दिल्लीची आठवण आपण महाराष्ट्र गीतात करत असतो.
संमेलनाचं नेमकं आयोजन, आपण आयोजक one of the main main आयोजक आहात, तर कशा प्रकारचं आयोजन केलं गेलं?
अं, हे एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी म्हणजे काल ते सुरू झालं. त्या तीन दिवसामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचं सरहद पुणे आयोजित अठ्ठ्याण्णवे साहित्य संमेलन इथं सुरू झालेलं आहे.
दिल्लीत पहिल्यांदा होत आहे, म्हणजे संयुक्त महाराष्ट्र स्थापना झाल्यानंतर, तर त्याच्याबद्दल सांगा कसं तयारी
संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर. एकोणीसशे चोपन्न साली जेव्हा झालं होतं तेव्हा महाराष्ट्र दुभंगला आहे अशी एक भावना होती आणि महाराष्ट्राच्या बद्दलची जी भावना आहे तिच्यासाठी एक उदारमतवादी व्यासपीठ असलं पाहिजे. अं, ते साहित्य संमेलन इतकं मोठं नाही म्हणून काकासाहेब गाडगीळांनी एकोणीसशे चोपन्न साली त्याचं आयोजन दिल्लीत केलं होतं. त्याचं उद्घाटन तत्कालीन पंतप्रधानांनी केलं होतं आणि संमेलनाध्यक्ष तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी.
आणि त्यानंतर आत्ता होतं,
संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर आत्ता
कसा रिस्पॉन्स आहे, कसे?
होतं. रिस्पॉन्स तुम्ही पाहताय, आमच्या अपेक्षेपेक्षा चांगला आहे. आणि दिल्लीमध्ये मराठी माणूस एकत्र येत नाही ही जी खूप वर्षांपासूनची भावना होती, तर ती बदलायला या संमेलनानंतर सुरुवात होईल.
बाहेरच्या देशातूनही लोक आलेली आहेत, मराठी लोक, तर त्याच्याबद्दल जरा सांगा, त्यांचं त्यांचं एक प्रतिक्रिया, त्यांचा रिस्पॉन्स कसा आहे,
आणि दिल्लीचं मराठी माणसाला आकर्षण आहेच. आपलं महाराष्ट्र गीत जे आहे त्या गीतात पण दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असं म्हटलं. त्यामुळे रोज दिल्लीची आठवण आपण महाराष्ट्र गीतात करत असतो.
मग त्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला.
अत्यंत उत्तम.